पंढरीच्या वारीत अर्बन नक्षलवादी शिरले, शिंदेंच्या महिला आमदाराचा खळबळजनक दावा. जगभरात ज्याला प्रसिद्धी मिळते अशी ऐतिहासिक पंढरपूरची वारी आहे. या वारीसाठी लाखो पं वारकरी पंढरीला रवाना झाले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो दिंड्या पंढरपूरकडे रवाना झाल्या आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ते भाविक वारीत जात असतात. मात्र असं असताना एक नवीनच प्रकार समोर आला आहे. काही अर्बन नक्षलवादी वारीत शिरले आहेत. ही ऐकीव माहिती नसून सबळ पुरावे समोर आले आहेत, असं शिवसेना शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे यावेळी सभागृहात उपमुख्यमंत्री eknathshinde देखील उपस्थित होते. आता आमदार कायंदे यांच्या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण होण्याची चिन्हे आहेत. आता आमदार आदित्य ठाकरे यांनी या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. देवाला धर्माला ही लोकं मानत नाहीत, हा त्यांचा अधिकार आहे. हिंदू धर्म आणि वारीबद्दल अपप्रचार करत आहेत, लोकांचा बुद्धिभेद करत आहेत. पंढरपूरची वारी अशी जिथे आहे तिथे कोणाला निमंत्रण देत नाही. वेगवेगळ्या बोगस नावाखाली काही संघटना पर्यावरण दिंडी, संविधान दिंडीसारख्या गोष्टी समोर आल्या आहेत. पथनाट्य करतात, असे शो करतात. एक दिवस तरी वारी अनुभवा. हा माणूस कोण आहे तुम्हाला माहीत आहे. सासवड येथेही लोकं पोहोचतात आणि त्यांच्या वारीचा रूट देखील आहे. क्यू आर कोड त्यांनी दिला आहे जो ब्लॅकलिस्टेड आहे असं दिसतंय. पंढरपूरच्या वारीची ही लोकं गैरफायदा घेत आहेत, अशी माहिती मनीषा कायंदे यांनी सभागृहात दिली आहे.
अतिशय गंभीर आणि महत्वाची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी मांडत आहे. आपल्याला माहिती आहे की जगप्रसिद्ध अशी पंढरपूरची वारी सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकऱ्यांचा समावेश असलेली पंढरपूरची आषाढी वारी सध्या सुरू आहे. गोरगरिबांचे देवस्थान असलेले, विठुरायांवर श्रद्धा असलेले लाखो वारकरी या वारीत सहभागी होत असतात. या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट, जशी संविधान दिंडी, पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्य येत्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणणार आहे आणि हे विधेयक देखील या अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठीच आहे. तर हे गंभीर प्रकार आहे. मागे देखील काही दिवसांपूर्वी काही लोकांनी वारीवर मटणाचे तुकडे टाकण्याचं काम केलं. तसंच इकडे आपण पाहतो की बंड्याताता कराडकर यांनी देखील या सगळ्या विषयावर खूप भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्यापासून सरकारलाही त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर या अतिशय गंभीर बाब आहे आणि आता दोन दिवसातच आषाढी एकादशी पण येते, तर मला असं वाटतं त्वरित शासनाने याच्यावर गंभीर काहीतरी ऍक्शन घ्यावी. हे सगळे प्रकार रोखले गेले पाहिजे, कारण लोकांचा बुद्धिभेद करणं, त्यांना देवापासून दूर नेणं किंवा हिंदू धर्मावरच आक्रमण करण्याचे हे प्रकार सुरू आहेत. तर शासनाने याच्यावर गंभीर दखल घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.